सुरुवातीलाच बातमी आहे भैय्याजी जोशी यांच्या वादग्रस्त विधानानंतर आणि त्यांनी घेतलेल्या युटर्न संदर्भात. भैय्याजींनी मराठीचा अपमान केला, त्यानंतर मराठी भाषेबाबत त्यांनी युटर्न सुद्धा घेतलाय. तर या संदर्भात अनेक राजकीय प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्यात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. मुंबई महाराष्ट्राची भाषा मराठीच आहे असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
काही लोक जे काही राजकारण करतायत त्यांनी राजकारण थांबवावं. मला वाटतं भैयाजी जोशी यांनी देखील त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की महाराष्ट्राची आणि मुंबईची मराठी भाषाच महत्त्वाची आहे, प्रथम भाषा मराठी भाषा आहे. आणि त्यांनी जे म्हटलं की इतर सगळे समाज लोक एकत्र राहतात, परंतु याचा अर्थ मराठी भाषेचा त्यांनी कुठे अपमान केलेला नाही, किंबहुना मराठी भाषेला त्यांनी दुय्यम समजलेले नाही. मराठी भाषा हीच मायबोली आहे असं देखील भैयाजी जोशी म्हणाले.
खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इतर भाषांचा इथे सन्मान आहे, कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही. कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.